नाना जेवण करून या. हा, या हो, आपण बसू गार्डन मध्ये. हा हा, ते का जेवण झालं वाटतं, रमेशने आवाज दिला ना मला. हा हा, अहो, तुम्ही आहात म्हणजे बरं वाटतंय हो, करमत आहे. नक्की या बरं का. हे का मी आता गेलो ना, आता जेवण करून आलो. हा हा, या बरं का नाना. हा.
कोणाला बोलत होता?
आ, ते आपले नाना नाही का, त्यांना बोलत होतो.
काय बोलायचं त्यांना नानाला?
आता ओळख झाली म्हणून आपण बसतो गप्पा.
घरातल्या गोष्टी काय बाहेर सांगतात काय तुम्ही दया गल्लीत?
घरातलं कुठं काय सांगितलं?
हा, जेवण भेटत नाही टाइम, तुम्हाला टायमावर भेटत नाही काय? आता घरातलं काम करताना होतो थोडाफार उशीर जेवणाला.
हा, नाही तर ते आता गावाकडे लवकर खायची सवय ना.
आता गावाकडे सगळे लवकर होते मग ती काय बघत नाही का तुम्हाला?
नाही, बघायचं कुठं काय म्हणलो मी. मी आपल्या गावाकडच्या गोष्टी सांगत होतो त्यांना. ते इथं जरा बांधल्यावानी होतंय ना, आपल्या गावाकडे मोकळे हवा आहे ना, म्हणून ते सांगत होतो ना.
इतकं चांगलं ठेवतो तरी तुम्हाला गावाकडे आठवण येते. चला जेवण घ्या लवकर.
हा हा गण्या, हा बरं आहे तू बाबा. हा लेकर बाळ, हा बरोबर बरोबर. हा हा, गावाकडे पाऊस आहे का? हा पडला का? वा वा, बरं झालं बेटा पाऊस झाला की. आणि गण्या, आता तुक्याच्या म्हातारीचं कसं काय रे? हा गमनी आलं, वाईट झालं बिट्या. हा हो ना हो ना. हा, हा, बरं गण्या, अरे ते मोठ्या कुत्रं एकटंच आहे रे गावाकडे. हा ना हा ना, आम्ही इकडे शहराकडे आलो तर त्या कुत्र्याला पोरकोट का कुठे टाकीत नसेल मग. हा, सांच्याला पोरकोट का टाकीत आहे बाबा. हा हो ना हो ना, बरं हो हो हो, मी करीन फोन तुला. हा हा.
हो काय हो मामाजी, तुम्हाला कळत नाही का? हे काय गाव आहे का तुमचं? एवढ्या जोर जोरात बोलता, शहरातले लोक नाव ठेवतात. ठेवा तो फोन आणि लावा तो पडदा.
काय लावले तुम्ही हे? तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का? उठसूट बिड्या पेत बसतात घरामध्ये. अहो हे काय तुमचं गाव आहे का? गावाची चावडी आहे का इथं उठसूट बिड्या पेत बसतात आणि घरात धूर सोडीत बसतात? आजूबाजूचे लोक आम्हाला नावं ठेवायले ना तुमचं म्हातारा सारखंच बिड्या पेत आहे म्हणून. कितीदा सांगावं तुम्हाला? या माणसाला काय काम नव्हतं, गेलाय गावाकडून बापाला घेऊन आलाय कशाला काय माहिती. ठेवा ती बिडी खाली, नीट बसा. ते काय बसलात ते सोफ्यावर, एवढ्या महागाच्या सोफ्यावर बसलात आणि पायवरी करून बसलात. ही काय तुमच्या गावाची चावडी आहे का? करा ते पाय खाली, अजिबात घरात बिडी प्यायची नाही. ठेवा ती बिडी खाली आता.
हो हो हो.
अगं ते वडीलच माझे, मी त्यांना कुठं लावू?
नाही नाही, मला काय सांगायचं नाही, पण ते मला इथं नकोच आहेत, कारण की ते त्यांनी सोसायटीमध्ये खूप इज्जत घालवली आतापर्यंत. काय ते बिड्या वडतेत, गावातल्या गावातल्या गप्पा सांगत बसते, जसं काय चावडीवर बोलायला लागलेत ते.
अगं त्यांना गावाकडची सवय आहे, गावाकडचे माणसं बोलतच असते.
नाही नाही नाही, पण नकोच मला ते, पाहिजेच नाही तिथं. तुम ते मला
कुठं जाते ते? एकुलता एक एकुलता एक लेक आहे मी. गावातले लोक मला बोलायला लागले ना, तुझ्या बापाला घेऊन जायचं, भाकरीची सोय नाही.
हो खरं आहे सगळं, पण ते इथं ऍडजस्टच व्हायला लागले नाहीत. आता किती दिवस झाले इकडे आणून त्यांना, ते इथं सूटच होईना त्यांना इथलं वातावरण. आता मी तरी काय करू?
अगं थोडं थोडं होईल त्यांना, कळेल त्यांना.
नाही नाही नाही, तू तुम्ही एकच निर्णय घ्या, एक तर तुमचे वडील उद्या राहतील, नाही तर मी राहील. मी चालले उद्या घर सोडून.
अगं जरा ऐक तरी माझं.
नाही नाही, मी काहीच ऐकणार नाही.
अ, अ, रमेश.
हो अण्णा.
अ, सुनबाई उद्या कशाला? अ, हे का आताच चाललो मी.
अहो अण्णा पण.
हा, नाही भांडू नको रे सुनबाई संग, येडास का तू? हा हा? सुनबाई नाही, हे मी चालू आहे, सांचीची गाडी आहे ना रमेश. हो जातो, भांडणं काही करू नका गड्या मायामुळे. हा
अहो अण्णा पण नाही, तुम्ही थांबा अण्णा.
अहो जाऊ द्या ना, चाललेत मनाने, कशाला आपण तुम्ही थांबून घ्यायला, जाऊ द्या.
आणि नाही रे, मला असं बी कर्म नाही इथं. हा? बांधल्यावानी होतंय बरं का सुनबाई. अरे गावाकडले माणसं इथं, अरे अख्खं अख्खं गाव म्हटलं. हा हा? बाया माणसं गावकरी. अरे गावाकडं नदी आहे रे गावाकडं. हा? गावातली माणसं आहेत. हा? मंदिरापुढे गावची चावडी आहे आणि चावडीवर आपल्या जीवाभावाची माणसं आहेत बघ. हा एकटा नाही मी गावाकड, अख्खं गाव मोकळं आहे. काय जनावर आहेत, पाखरं आहेत, गावाकडं मोठे कुत्र आहे.
भाकरीच्या एका तुकड्यावर इमान राखणार. हा सुनबाई, माझ्या रमेशला बोलू नको काय. हा? अगं आम्ही नवरा बायको नऊ तळ हाताच्या फोडावणी जपलोय मी. हा हा एकुलता एक लेख आहे ग आमचा. हा लहानपणी असाच करायचा तो बी. हा <laughs> चुकायचा. हा आम्ही कधी घराच्या बाहेर नाही बरं का काढले त्याला. हं? लय लय जीव आहे आमचा आमच्या रमेशवर. हं? ए रमेश, आम्हाला भांडणं करू नका रे बाळांनो. हं? सुखानं राहा बाबा दोघं. हं? सांच्याला गाडी आहे मला. हं? जातो बस स्टँडवर जाऊन बसतो बरं का? हं? काळजी घ्या. हं? येतो येतो मी येतो. आणि हो रमेश, सुनबाई, गावाकडे एकटा नाही ग मी. हं? गावाकडं मसान बी आहे. सुखाने राहा.